प्रश्न एक. कुतुब मिनार कोणी बांधली? अ. अकबर, ब. शेरशाह सूरी, क. कुतुबुद्दीन ऐबक, ड. अल्लाउद्दीन खिलजी. बरोबर उत्तर क. कुतुबुद्दीन ऐबक. प्रश्न दोन. अल्लाउद्दीन खिलजीने कोणती महत्त्वाची सुधारणा केली? अ. भूमिकर रद्द केला, ब. बाजार नियंत्रण प्रणाली लागू केली, क. मंदिरांची नासधूस केली, ड. सरदारांचे हक्क वाढवले. उत्तर ब. बाजार नियंत्रण प्रणाली लागू केली. प्रश्न तीन. विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली? अ. राणा प्रताप, ब. बाबर, क. हरिहर आणि बुक्का, ड. कृष्णदेवराय. उत्तर क. हरिहर आणि बुक्का. प्रश्न चार. बाबर कोणत्या वंशाचा होता? अ. तुघलक, ब. लोदी, क. तैमूर वंश, ड. मौर्य. उत्तर क. तैमूर वंश. प्रश्न पाच. पाणीपतची पहिली लढाई कधी झाली? अ. पंधराशे चाळीस, ब. पंधराशे सव्वीस, क. पंधराशे छप्पन्न, ड. पंधराशे शहात्तर. उत्तर ब. पंधराशे सव्वीस. प्रश्न सहा. दिल्ली सल्तनतचा पहिला सुलतान कोण होता? अ. शेरशहा, ब. इल्तुतमिश, क. कुतुबुद्दीन ऐबक, ड. अल्लाउद्दीन खिलजी. उत्तर क. कुतुबुद्दीन ऐबक. प्रश्न सात. तानसेन कोणाच्या दरबारात होता? अ. बाबर, ब. हुमायून, क. अकबर, ड. औरंगजेब. उत्तर क. अकबर. प्रश्न आठ. आईने अकबरी हे पुस्तक कोणी लिहिले? अ. अबुल फजल, ब. तानसेन, क. मीर कासिम, ड. बॅरनी. उत्तर अ. अबुल फजल. प्रश्न नऊ. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? अ. सोळाशे चौसष्ट, ब. सोळाशे सत्तर, क. सोळाशे चौऱ्याहत्तर, ड. सोळाशे ऐंशी. उत्तर क. सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न दहा. पाणीपतची तिसरी लढाई कोणी जिंकली? अ. मराठा, ब. मुघल, क. अहमद शाह अब्दाली, ड. अकबर. उत्तर क. अहमद शाह अब्दाली. प्रश्न अकरा. मुघल साम्राज्याचा राजसभा मंत्री कोण होता? अ. टोडरमल, ब. तानसेन, क. अबुल फजल, ड. बिरबल. उत्तर क. अबुल फजल. प्रश्न बारा. प्रसिद्ध राणी दुर्गावती कोणत्या राज्याशी संबंधित होती? अ. माळवा, ब. गोंडवाणा, क. बुंदेलखंड, ड. ग्वाल्हेर. उत्तर ब. गोंडवाणा.
प्रश्न तेरा. शेरशहा सुरीने कोणता रस्ता बांधला? अ. रेशीम मार्ग, ब. जलमार्ग, क. ग्रँड ट्रंक रोड, ड. मारवाडी रोड. उत्तर क. Grand trunk road. प्रश्न चौदा. अकबरचे दीन ए इलाही धर्म कोणत्या वर्षी सुरू झाले? अ. पंधराशे छप्पन्न, ब. पंधराशे पंचाहत्तर, क. पंधराशे ब्याऐंशी, ड. सोळाशे पाच. उत्तर क. पंधराशे ब्याऐंशी. प्रश्न पंधरा. ताजमहल कोणी बांधले? अ. बाबर, ब. औरंगजेब, क. शहाजहान, ड. अकबर. उत्तर क. शहाजहान. प्रश्न सोळा. मुघल साम्राज्य किती वंशांनी चालवली? अ. तीन, ब. चार, क. पाच, ड. सहा. उत्तर क. पाच. गुलाम, खिलजी, तुघलक, सय्यद आणि लोदी. प्रश्न सतरा. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? अ. समर्थ रामदास, ब. तुकाराम महाराज, क. ज्ञानेश्वर, ड. नामदेव. उत्तर अ. समर्थ रामदास. प्रश्न अठरा. मुघल साम्राज्याचा सर्वात महान सम्राट कोण मानला जातो? अ. औरंगजेब, ब. बाबर, क. अकबर, ड. शहाजहान. उत्तर क. अकबर. प्रश्न एकोणीस. अल्लाउद्दीन खिलजी कोणत्या वंशात होता? अ. गुलाम, ब. खिलजी, क. लोदी, ड. तुघलक. उत्तर ब. खिलजी. प्रश्न वीस. औरंगजेबाचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? अ. दिल्ली, ब. आग्रा, क. दौलताबाद, ड. औरंगाबाद. उत्तर ड. औरंगाबाद. प्रश्न एकवीस. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? अ. रायगड, ब. दौलताबाद, क. शिवनेरी, ड. प्रतापगड. उत्तर क. शिवनेरी. प्रश्न बावीस. बाबरने कोणती भाषा वापरली? अ. फारशी, ब. हिंदी, क. उर्दू, ड. तुर्की. उत्तर ड. तुर्की. प्रश्न तेवीस. अकबरने कोणती करप्रणाली सुरू केली होती? अ. मनसबदारी, ब. जबती प्रणाली, क. अष्टप्रधान, ड. इक्ता प्रणाली. उत्तर ब. जबती प्रणाली. प्रश्न चोवीस. राणा प्रताप कोणत्या लढाईसाठी प्रसिद्ध आहेत? अ. पाणीपत, ब. हल्दीघाटी, क. खानवा, ड. तळीकोट. उत्तर ब. हल्दीघाटी. प्रश्न पंचवीस. शेरशहा सुरीचा मृत्यू कसा झाला? अ. युद्धात, ब. विषप्रयोगाने, क. तोफेच्या स्फोटात, ड. नैसर्गिक आजाराने. उत्तर क. तोफेच्या स्फोटात. प्रश्न सव्वीस. मुघल साम्राज्याचा शेवटचा बादशहा कोण होता? अ. औरंगजेब, ब. शाह आलम, क. बहादूर शाह जफर, ड. अकबर दुसरा. उत्तर क. बहादूर शाह जफर.
प्रश्न सत्तावीस. दक्षिण भारतातील मंदिर स्थापत्यकलेचा उत्कर्ष कोणत्या साम्राज्यामुळे झाला? अ. चोल, ब. मुघल, क. मराठा, ड. चालुक्य. उत्तर अ. चोल. प्रश्न अठ्ठावीस. जिजामाता कोण होत्या? अ. तानसेनची पत्नी, ब. औरंगजेबाची आई, क. शिवाजी महाराजांची आई, ड. शहाजहानची मुलगी. उत्तर क. शिवाजी महाराजांची आई. प्रश्न एकोणतीस. कृष्णदेवराय कोणत्या साम्राज्याशी संबंधित होते? अ. मुघल, ब. विजयनगर, क. बहमनी, ड. चालुक्य. उत्तर ब. विजयनगर.